नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार. सर्वप्रथम आपण वनवे बंधू यांच्या जय भगवान बाबा गणेश मूर्ती स्टॉल या ठिकाणी आलो आहोत. तर व्हिडिओच्या सुरुवातीला ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. त्याबरोबरच ओम गण गणपते नमः. तरी भगवान श्रीकृष्ण व गणपती बाप्पा यांना वंदन करून व्हिडिओला सुरुवात करतो. तर गणेश उत्सव हा तरुण मुलांचा खूप आनंदाचा उत्सव म्हणून अख्खा महाराष्ट्र असेल, भारत देश असेल आणि संबंध तरुण मंडळ अगदी उत्साहाने आणि प्रेमाने आणि आनंदाने गणेश उत्सव हा सण साजरा करतात. तरी परळी तालुक्यातील वनवे बंधू सोमनाथ वनवे व गोविंद वनवे यांच्या संकल्पनेतून सर्वच तरुण भक्तांसाठी जय भगवान बाबा गणेश मूर्ती स्टॉल परळीच्या परिसरामध्ये उपलब्ध आहे. तरी या स्टॉलचे वैशिष्ट्य असेल किंवा ही संकल्पना असेल, कशा पद्धतीनं वनवे बंधू यांच्या डोक्यामध्ये आली आणि सर्व गणेश भक्तांना अल्पशा रकमेमध्ये आणि सुंदर अशी रेखीव भरीव मूर्ती देण्याचा प्रयत्न हे वनवे बंधू करीत आहेत. तरी त्यांच्या स्टॉलची पूर्णपणे माहिती आज आपण पाहूया. तर चला या यासोबतच आजच्या या गणेश स्टॉलचे मुख्य असे संचालक आमचे मोठे बंधू गोविंद वनवे यांच्याशी आपण चर्चा करूया सविस्तर पद्धतीने. या या वरती या. हा, तर जय भगवान बाबा गणेश मूर्ती स्टॉल यांचे मुख्य मालक म्हणजे गोविंदभाई वनवे यांच्या संकल्पनेतून हा स्टॉलची युक्ती ही या सर्व गणेश भक्तांच्या सेवेसाठी गणपती स्टॉलच्या परिसरामध्ये उपलब्ध आहे. तरी गोविंदभाई, सर्वप्रथम गणपती बाप्पा मोरया. तर गणपती विक्रीची किंवा मग स्टॉलची ही संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये कुठून आली आणि नवतरुण युवकांसाठी ती एक प्रेरणादायी गोष्ट तुम्ही करताय, ती कशी?
दुकानाची सुरुवात ही पंधरापासून सुरू केलेलं आहे आम्ही. मी आहे यावर्षी. स्पर्धा परीक्षा करत असताना वाटलं की व्यक्तीचं काही ना काही घेतलं पाहिजे आणि या संदेश दैवत प्रत्येक प्रत्येक व्यक्तींच्या घरी पोहोचवण्याचं काम करण्याचा एक उद्देश होता मला. त्यामुळे आपण सुरू केलं.
नक्कीच. तर गणपती हा सण नवतरुणांचा मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि त्यांच्याच या उत्साहाला अजून उत्साहामध्ये भर पडावी या शुद्ध हेतूने गोविंद भैयांनी ही संकल्पना मांडली आणि अक्षरशः आपण पाहू शकता की त्यांच्या संकल्पनेतून आज परळी तालुक्यातील प्रत्येकाच्या घरोघरी असेल आणि मोठमोठ्या मंडळांमध्ये असेल यांची मूर्ती ही प्रस्थापित होते आणि मनोभावाने पूर्ण मंडळ अकरा दिवस गणपती बाप्पांची सेवा करतो. तर गोविंद भैया, जय भगवान गणेश मूर्ती स्टॉल या स्टॉलचे प्रामुख्याने वैशिष्ट्य काय आपले हे आपल्या प्रेक्षकांना सांगा.
प्रामुख्याने वैशिष्ट्य आपले असे की आपण सर्वात महत्त्वाचं नैसर्गिक कलर वापरतो. कलर नैसर्गिक म्हणजे असा की हा कलर पाण्यात मूर्ती विसर्जन केल्याच्या नंतर लवकर मूर्ती कलर निघून जातो आणि पीओपी लवकर विरघळतो. आपण पक्की पक्की हे वापरत नाही, म्हणजे जास्त घट्ट पीओपी असते जे की विरघळत नाही, त्या पद्धतीने मूर्ती पीओपी कच्ची पीओपी वापरून मूर्ती बनवून घेतो. सगळ्यात महत्त्वाचं की रंगरंगोटी करताना मूर्तीला फक्त फ्रंट साईडलाच कलर मारतो. आपल्याकडे तसं नसतं. आपण मूर्तीची म्हणजे जशी बाप्पांचं सावळं रूप असतंय सगळ्या पद्धतीने व्यवस्थित आकर्षित, त्याच पद्धतीने आपण मूर्तीला कलर मारून देत असतो. पुन्हा दुसरी गोष्ट अशी की आता तुम्ही मूर्तीला बघा, कोणताच कलर म्हणजे समजा ब्रश मारताना किंवा कलर दुसरीकडे लागलेला नसणार. आपलं सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण ते फिनिशिंग, रूप सुबक आकर्षक मूर्ती अशी असते. आपण आपला कलर इकडल्या तिकडे होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूर्तीचे डोळे. मूर्तीचे डोळे असे आहेत आपल्या मूर्तीला, जसे जसे बाप्पाचे आहेत त्याच पद्धतीने मूर्तीचे डोळे आपण बनवतो. म्हणजे जर आपण बाप्पाकडे बघितलं की बाप्पाने आपल्याकडे बघितल्यासारखं वाटतं. याच पद्धतीने आपण मूर्ती ग्राहकाच्या आणि हिंदू सर्व हिंदू बांधवांच्या सेवेसाठी आणतो.
तर गोविंद भाई यांनी अगदी थोड्या शब्दामध्ये आपल्याला जे भगवान गणेश मूर्ती स्टॉल यांचे वैशिष्ट्ये आपल्याला सांगून दिलेले आहेत की आपल्याला अकरा दिवस गणपती बाप्पांची सेवा तर करायचीच आहे, परंतु हा सण अगदी उत्साहाने साजरा करते वेळेस कुठल्याही पद्धतीचा पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याही गोष्टीची काळजी घेऊन हा सण आपला करायचा आहे. आणि विशेष म्हणजे वनवे बंधू हे ज्या पद्धतीनं पूर्ण तरुण मंडळी यांना प्रत्येकाच्या घरोघरी फिनिशिंग असेल, कलरबाज असेल आणि भरीव अशी आणि विशेष म्हणजे प्रदूषणचा नंतर विसर्जनाच्या वेळेस प्रदूषण मुक्त होईल अशा पद्धतीचा चांगला विचार आणि चांगल्या पद्धतीच्या कलाकृती केलेल्या आकृतीच्या मूर्त्या हे वनवे बंधू सर्व नवतरुण मंडळांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. तरी दोस्ती फिल्म प्रोडक्शन व ब्रँड महाराष्ट्र या दोन्ही पण YouTube चॅनलच्या माध्यमातून वनवे बंधू यांना अगदी मनापासून भरभरून शुभेच्छा देतो आणि परत एकदा म्हणूयात आपण सर्वजण, गणपती बाप्पा मंगल मूर्ती धन्यवाद.
मोरया मोरया.
केस असते तर.
पाठीमागं हात, पाठीमागं हात आहे हा.